आणि सुरेश धस आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा.
म्हणजे सुरेश धस यांचा थेट संपर्क, म्हणजे यामध्ये प्रकरणामध्ये थेट सहभाग होता.
हो, त्यांचं थेट त्यांचं नाव होतं, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा असं सांगण्यात आलं. तेव्हा पोलिसांनी FIR नोंदवला बीडच्या आणि FIR नोंदवल्यानंतर साधारणतः ज्याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे त्याला अटक करण्यात येत असते, परंतु सुरेश धस आणि बाकीच्यांना अटकच करण्यात येत नव्हती. म्हणून मग Ram Khadela परत एक पिटिशन करावं लागलं औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये आणि त्याच्यानंतर त्यांना अटक होण्याची प्रक्रिया सुरू होणार होती. त्याच्यामध्ये काही जे खालच्या दर्जाचे त्यांचे सहकारी असतात त्यांना अटकसुद्धा झाली, पण सुरेश धस यांना अटक झालेली नाही.
म्हणजे हा संघर्ष बऱ्याच काळापासून चालू आहे Ram Khade आणि सुरेश धस. त्यामुळे यापूर्वी देखील Ram Khade यांच्यावरती अशा प्रकारचा हल्ला किंवा असं गोष्टी घडल्या होत्या.
काही वर्षांपूर्वी म्हणजे साधारणतः 4 वर्षापूर्वी Ram Khade यांचं जे शेतामध्ये शेड आहे बीडजवळ, तिथे त्याची बायको, मुलं यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. रात्रीच्या वेळी त्यांचं सगळं शेड उखडून टाकण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांच्या पत्नीला मारहाणसुद्धा झाली होती.